आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये BB party ही पार पडणार आहे आणि त्यासाठी एक डीजेही बोलवण्यात आला आहे. त्या डीजेच्या तालावर सदस्यही थिरकताना दिसणार आहेत. तसेच आपल्याला आज बिग बॉस मराठीचे पुढील फायनलिस्टही कळणार आहेत. तसेच एक किंवा दोन सदस्यांचे एविक्शनही आज आपल्याला होताना दिसणार आहे. त्यातील एक सदस्य ही अंकिता वालावलकर आहे, जी काल बिग बॉस मराठीच्या घरातून बाहेर पडली आहे आणि ही बातमी सध्या सोशल मीडियावर सगळीकडेच पोस्ट केली जात आहे की अंकिता वालावलकरने काल बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेतला आहे आणि दुसरा सदस्य कोण आहे ते अजून माहीत पडले नाही आहे. परंतु अंकिताचे फारच शॉकिंग असे एविक्शन काल बिग बॉस मराठीच्या घरातून झाले आहे. तर अंकिताच्या एविक्शनविषयी तुमचं मत काय, तसेच बिग बॉस मराठीचा पुढील फायनलिस्ट कोण असावा असं तुम्हाला वाटतंय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.